नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रत्नदुर्ग किल्ल्याला मिळतोय मोकळा श्वास. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान रत्नागिरी विभागाच्या वतीने गेल्या रविवारी रत्नदुर्ग किल्ल्यावर संवर्धन मोहीम राबवण्यात आली. मोहिमेत बुरुजांवर वाढलेली झाडे झुडपे कापण्यात आली. सोबतच किल्ल्यावरील सर्व प्लास्टिक व कचरा जमा करण्यात आला. त्यावेळी मोहिमेसाठी अजून अनेक रविवार मावळे त्या ठिकाणी कार्य करत राहणार आहेत. त्यामुळे लवकरच रत्नदुर्ग किल्ल्याला एक नवीन रूप मिळेल याची खात्री आहे. सर्वांचेच एकच लक्ष आहे की रत्नदुर्ग किल्ला हा प्लास्टिक मुक्त झाला पाहिजे. सोबतच किल्ल्यावर येणाऱ्या लोकांनी, पर्यटकांनी त्या ठिकाणी कचरा पसरवू नये, अंमली पदार्थांचे सेवन करू नये असे आवाहन विभागाच्या महिला अध्यक्ष मानसी चव्हाण यांनी केले. सदर मोहीम ही गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष दीपेश वारंग, विभाग प्रमुख विकी मुंडकर आणि गडकिल्ल्यांचे सेवक यांच्या अध्यक्षतेखाली राबवण्यात आली. गडकिल्ल्यांचे संवर्धन प्रतिष्ठान रत्नागिरी जिल्हा. आयुष्याचा एकच प्रण, गडकिल्ले संवर्धन. ठळक वार्ता प्रतिनिधी.